दसऱ्यानिमित्त कोल्हापूर शहर वाहतूक पोलिसांना मिठाई वाटप. कोल्हापूर शहर वाहतूक शाखेतील पोलीस कर्मचारी हे सदैव ताणतणावाच्या वातावरणात काम करत नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर असतात. या कामाच्या धकाधकीतून थोडा दिलासा आणि सामाजिक बांधिलकी जोपासण्याच्या हेतूनं दसऱ्यानिमित्त कोल्हापुरातील महाराजा ट्रॅव्हल्सचे मालक, संचालक यांच्या वतीनं वाहतूक शाखेच्या सर्व कर्मचाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देत मिठाईचे वाटप करण्यात आलं. याप्रसंगी कोल्हापूर शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव, पोलीस उपनिरीक्षक दिवाकर होवाळे, सुनील गायकवाड, वैभव दड्डीकर यांच्यासह वाहतूक शाखेतील कर्मचारी उपस्थित होते. सणाच्या आनंदात पोलिसांना सामावून घेण्याच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.